नमस्कार मित्रांनो, Marathi Inspires India मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण भारत पाकिस्तान जर युद्ध झालं तर भविष्यात काय होईल, परिणाम होतील यावर संपूर्ण विश्लेषण पाहणार आहे. खरंच भारत-पाकिस्तान युद्ध होऊ शकतं का? तर युद्ध होण्याची शक्यता फारशी नाही, पण सध्या परिस्थिती पाहता थेट युद्ध होण्याची शक्यता कमी आहे. पण भारताने एखादा जर निर्णायक हल्ला केला तर पाकिस्तान त्याला कसं उत्तर देतो यावर पुढील परिस्थिती अवलंबून असेल. भारत सर्व प्रकारच्या परिस्थितीत तयार आहे. भारत-पाकिस्तान अणुयुद्ध झालं तर काय होईल? भारताकडे सध्या सुमारे एकशे ऐंशी अणुबॉम्ब आहेत, तर पाकिस्तानकडे एकशे सत्तर अणुबॉम्ब आहेत. भारताचे अण्वस्त्र अधिक शक्तिशाली आहेत आणि त्यांची क्षमताही अधिक आहे. परमाणु शस्त्र न वापरण्याच्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या धोरणानुसार भारत कधीही पहिला अणु अणुहल्ला करणार नाही हे जगाला सांगितलेलं आहे. पण पाकिस्तानने करार तोडून जर भारतावर हल्ला केलाच तर भारत पाकिस्तानला पूर्णपणे सपाट करून टाकेल. युद्ध कधीही अणुयुद्धात रूपांतर होणे होणे हीच ईश्वरचरणी प्रार्थना, कारण युद्धामध्ये निष्पाप सामान्य नागरिकांचा, अनेक लोकांचा बळी जाऊ शकतो. जर पी ओ के भारतात सामील झाल्यास काय परिणाम, काय भारताला फायदे होतील? पहिला आहे, भारताची थेट अफगाणिस्तानशी संपर्क होईल. भारत रशिया व्यापार ट्रेड चालू होईल. तो आधी पाकिस्तानद्वारे होता, पण आता तो ब बंद झालेला आहे. तेल गॅस पाईपलाईन, त्यात रेल्वे वाहतूक, प्रवास, पर्यटन पण चालू होईल. ई व्ही मार्केटमध्ये जर भारताला भविष्यात बादशाह बनायचं असेल तर चीन रशिया कॉरिडॉर महत्त्वाचा आहे, कारण सध्या पूर्ण जगात खनिजावर चीनचा कंट्रोल आहे आणि चीनचा कंट्रोल असल्यामुळे आपण चीनकडून आय आयात करत असतो ई व्ही ई व्हीबद्दल वस्तू. जर आपल्याला भविष्यात ई व्हीमध्ये बादशाह बनायचं असेल तर रशियामधून आपण खनिज मागवू शकतो आणि भारत पी ओ केद्वारे रशिया रशिया कनेक्टिव्हिटी चांगली मजबूत होऊ शकते. आणि जर पी ओ के आल्या ताब्यात आल्यानंतर भारत अक्साई चीनकडे लक्ष देऊ शकतो आणि भविष्यात जर भारत चीन युद्ध झालं तर पी ओ के अफगाणिस्तानद्वारे चीनवर हल्ला करण्यासाठी चांगला मार्ग उपलब्ध होतो. जर भारत-पाकिस्तान युद्ध झाल्यास चीन हस्तक्षेप करेल का? तर शक्यता कमी आहे, कारण चीन आणि भारतचा व्यापार एकशे वीस बिलियन अब्ज डॉलर्स इतका होतो आणि यातून निव्वळ शंभर डॉ अब्ज डॉलर्स हा अब्ज डॉलर्स हा अमे चीन नफा भारताकडून कमावतो. म्हणजे वर्षाला आपण ई एम आय भरल्यासारखंच चीनला भारताकडून.
जर कदाचित चीन युद्ध कुरघोडी तिकडून केली तर भारत टू फ्रंट वॉरसाठी पण पूर्णपणे सज्ज आहे. रशिया हा भारताचा मित्र आहे. जर चीन असं करत असेल तर भारत रशियाद्वारे चीनवर दबाव टाकू शकतो. दुसरीकडे अमेरिका आधीच चीनसोबत आर्थिक युद्धात आहे. अमेरिकेच्या गुप्तहेर संस्थांना चीनला वेगवेगळ्या युद्धात अडकवून त्याची अर्थव्यवस्था कमकुवत करायची रणनीती आहे. ही बाब चीनलाही माहिती आहे, म्हणून चीन असं काही करणार नाही. आणि भारतीय जनता सजग आहे. असं काही झालं तर बॉयकॉट चायनासाठी तर भारतीय जनता तयारच आहे. जर युद्धाच्या काळात चीनने भारताविरुद्ध पाऊल उचलले तर भारतीय जनता एका दिवसात बॉयकॉट चायना सुरू करेल, हे तर माहीतच आहे. यामुळे चीनचा भारतीय बाजारातील एकशे वीस बिलियन अब्ज डॉलरचा नफा वाऱ्यावर जाईल. ही जोखीम चीन सहजपणे घेणार नाही. चीन भारताविरुद्ध युद्धात उडी घेणं म्हणजे स्वतःच्या अर्थव्यवस्था नाश करणे. म्हणून चीन अतिशय मोजून पावलं टाकेल, फारसं थेट हस्तक्षेप टाळेल, थोडंफार सैन्य मदत देईल, पण युद्धात उतरणार नाही. भारत पाकिस्तान युद्ध झाल्यास भारतावर काय परिणाम होतील? जर भारत पाकिस्तान युद्ध झाल्यास भारतावर तेवढा का फारसा काही परिणाम होणार नाही, कारण भारत पाकिस्तान एक काही भारत हा मोठा देश आहे. भारतातील काही सेक्टर सेक्टर काही साईडमध्येच युद्ध चालू असेल, म्हणून पूर्ण जगाशी कनेक्ट राहील. नुकसान कधी होतं? पूर्ण जगाशी कनेक्ट तुटल्यानंतरच कोणत्याही देशाचं नुकसान होत असतं, पण पूर्ण जगाशी कनेक्ट असतो. दुसरीकडे भारत प्रत्येक परिस्थितीसाठी पूर्ण सज्ज आहे. भारतीय अर्थव्यवस्थेवर मर्यादित परिणाम, थोडाफार ग्रोथ कमी होऊ शकते, पण भारत पुन्हा उभे राहील. भारत युद्धात सामोरे जाण्यास सज्ज आहे. संकट आली तरी पुन्हा उभे राहू शकतो आणि यावेळेस संपूर्ण जागतिक समुदाय भारताच्या पाठीशी उभे आहे. भारत पाकिस्तान युद्ध होण्याची शक्यता प्रबळ. हल्ला कधीही होऊ शकतो. आज आजच्या दिवशी फायनल डिसिजन झालेला आहे. भारत पाकिस्तान कारण काश्मीरमधील फायनल डिसिजन झाले आहे, त्याची कारणं पाहू. काश्मीरमधील अट् फोर अठ्ठेचाळीस पर्यटन स्थळे तात्पुरती बंद करण्यात आले. पंजाब हरियाणा सीमेवरील शेतकऱ्यांना पीक काढण्याच्या सूचना देण्यात आल्या आणि भारतीय व्यापाऱ्यांकडून पाकिस्तान सुमारे एक लाख कोटीचा व्यापार बंद करण्यात आले. आणि आज दिल्लीत चार उच्चस्तरीय सुरक्षा बैठकाचे नियोजन करण्यात आहे आले आहे. हे इतिहासात पहिल्यांदा घडत आहे. आणि पंतप्रधान मोदींनी सैन्याला स्वतंत्रपणे कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहे. भारतीय इतिहासात अशा प्रकारे स्वतंत्र सैन्याला प्रथमच देण्यात आलेलं आहे.
भारत पाकिस्तानवर कशा प्रकारे हल्ला करू शकतो? तज्ज्ञांच्या अंदाजानुसार संभाव्य शक्यता आहेत. शक्यता वन आहे, सीमेवर संपूर्ण भागात जोरदार गोळीबार, एअर स्ट्राईकची शक्यता. शक्यता टू, पी ओ केमधील दहशतवादी तळ एकत्रितपणे सर्जिकल स्ट्राईक करू शकतो. शक्यता तीन आहे आणि पाकिस्तानच्या महत्त्वाच्या बंदरावर लक्ष, त्यात ग्वादर बंदर, कराची आर्मी हेडक्वार्टर, भारतीय गुप्तचर यंत्रणा आणि नौसेनेचे लक्ष, नौसेनेकडून पाकिस्तानवर लक्ष केंद्रित केले जाऊ शकते. भारत आता याच वेळेस पी ओ के घेणार का? तर सध्या असं दिल्लीमधून थेट कोणताही सिग्नल दिसत नाही की भारत पी ओ के ताबा मिळवणार. मात्र भारताने ही कारवाई केली तर पाकिस्तानचे चार तुकडे होण्याची शक्यता आहे. आणि पी ओ के घेणार का नाही हे अंदर की बात आहे. युद्ध करणं की चांगलं की वाईट? युद्ध हे कोणत्याच देशासाठी फायदेशीर नसतं, पण जर पृथ्वीवर आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर वेळोवेळी युद्ध लढणं हे अपरिहार्य ठरतं, अन्यथा आपली ओळख आणि सार्वभौमत्व संपुष्टात येऊ शकते. इतिहासातही हेच पाहायला मिळालं आहे की शिवाजी महाराजांच्या काळातही युद्ध झाले आहेत, आजही होतात आणि भविष्यातही होणार, कारण पृथ्वीवर टिकून राहण्यासाठी संघर्ष करावाच लागतो. भारताचं युद्धसंबंधी अनुभव, जागतिक संदेश काय आहे? भारताने गेल्या पंचवीस वर्षापासून थेट युद्ध टाळून संयम दाखवला आहे. मात्र त्यामुळे आशियाई खंडात भारताबद्दल काही गैरसमज पसरले आहे. जर आज भारत-पाकिस्तान युद्ध जर होत असेल तर त्यातून तिसऱ्या देशालाही एक स्पष्ट मेसेज जातो. त्यात चीन आहे जो वारंवार सीमावर कुरघोडी करत असतो आणि कॅनडा आणि तुर्की हे आंतरराष्ट्रीय पातळीवर भारतावर टीका, भारताला तोडण्यात मदत आणि पाकिस्तानला तुर्की हा मदत करत असतो. तसेच भारतातील शेजारील चिन्नू मिन्नू देश जसे की बांगलादेश, म्यानमार, भूटान, नेपाळ, श्रीलंका, मालदीव, जे की अधूनमधून भारताविरोधात कुरघोडी चालूच असतात. आणि त्यात भारतामध्येच काही पाकिस्तानी प्रेमी असतात जे देशविरोधी मानसिकतेला खतपाणी घालत असतात. पण युद्ध टाळणं हे सर्वोत्तम पर्याय असतो. पण जर देशाच्या सुरक्षेला, अस्तित्वाला आणि अस्तित्वाला धोका निर्माण झाला तर युद्ध करणं अटळ आहे. शांती हवीच, पण ताकद दाखवणं हे तेवढंही गर गरजेचं असतं. मित्रांनो, हा संपूर्ण विश्लेषण आवडलं तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.